आणि कितीही काही पोलिसांनी करून दे, कायम आमच्यावर केस होत नाही, चिंता करू नका. आमचं राज्य आहे, आमचं राज्य आहे, हे भगवाधाऱ्यांचं राज्य आहे, हिंदुत्ववाद्यांचं राज्य आहे. हिंदूंना या देशामध्ये मिटून टाकण्याचा का बोल भाषा केली जाते आणि ह्यांच्या दाढ्या कुरवळण्यासाठी ह्यांना त्या हयात हॉटेलमध्ये बसून ह्यांच्या दाढ्या कुरवळणं आणि ह्या लोकांना जेवण खाण्याचं काम केलं जात आहे. म्हणून आता हिंदू म्हणून तो आपली एवढी भीती निर्माण करा, दरारा निर्माण करा, दबाव निर्माण करा की कोणी आमच्या धार्मिक स्थळांकडे वाकड्या नजरेने पाहिलं, कोणी आमच्या देवी देवतांकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर तो दोन पायावर घरी जाता कामा नये. म्हणून हिंदू म्हणून तुम्ही तयार व्हा. जेव्हा हाक येईल, जेव्हा तारीख जाहीर होईल, तेव्हा काय मागे पुढे बघू नका. ते चित्र आणि व्हिडिओ पहा, कारसेवकांनी काय केलेलं. माझी पण इच्छा होती की मला तरी एक वीट तोडायला संधी भेटली पाहिजे, पण कदाचित आता हे प्रशासन मला पुण्येश्वरच्या नावाने संधी देणार. आपल्याला पण वाटत होतं, आपल्याला पण वाटत होतं सगळ्याच काम बिलीन एक पोटेजी करणार बाई, तर आम्ही काय करणार, गोट्या खेळणार? आम्हाला काहीतरी मिळालं पाहिजे हातात. आणि कितीही काही पोलिसांनी करून दे, कायम आमच्यावर केस होत नाही, चिंता करू नका. आमचं राज्य आहे, आमचं राज्य आहे, हे भगवाधाऱ्यांचं राज्य आहे, हिंदुत्ववाद्यांचं राज्य आहे. इथे काय आमची भाषा प्रक्षोभण होत नाही. आम्ही हिंदूंचं हित बोलतो आणि बोलतच राहणार. काही कोण केस टाकण्याची हिंमत करणार नाही. कुठल्याही पोलिसांनी माझ्या कुठल्याही हिंदुत्ववादी विचाराच्या कार्यकर्त्याला चुकीची केस टाकली, वळवळ केली, याच्यानंतर कोणाचं ऐकून तर परत येईन तुमच्या पुण्याला, तुमच्या पोलीस स्टेशनला, एक लक्षात घ्या. आणि आम्हाला पोलिसांना कुठल्या भाषेमध्ये बोलायचं आहे ना, आम्हाला चांगला माहिती आहे, त्यांच्यातले धावतो आम्ही. दुसरी बाजू चांगली बघितलेली आहे. सगळ्या खात्यातल्या अधिकाऱ्यांना म्हणत नाही, चांगले असतात, पण काही असतात बिर्याणी खाणारे, वळवळ करणारे, आपल्या आईशी गद्दारी करणारे. म्हणून आपल्याला सांगतो, हा मोर्चा, हे परिस्थिती या बघून ठेवा. हिंदू म्हणून बघा त्या स्टालिनच्या कार्ट्याने काय वक्तव्य केलं आहे, सनातन धर्मावर त्यांनी बोट ठेवलेला आहे. बोलतो काय सनातन धर्म मिटून टाकायचा आहे, म्हणजे हिंदूंना या देशामध्ये मिटून टाकण्याचा का बोल भाषा केली जाते. आणि ह्यांच्या दाढ्या कुरवळण्यासाठी ह्यांना त्या हयात हॉटेलमध्ये बसून ह्यांच्या दाढ्या कुरवळणं आणि ह्या लोकांना जेवण खाण्याचं काम केलं जात आहे.
उपाटा, हा तेच तेच तेच, उपाटा बोल की उबाठा बोल, तेच आहे. उपाटलेलं उबाठा आहे. सगळा कार्यक्रम बंद झालाय. म्हणून स्पष्ट सांगतो, आता हा जो काय जोश दिसतोय ना, ज्या दिवशी तारीख जाहीर होईल कोणी मागे पुढे बघायचं नाही, कोणी एक दुसऱ्याला फोन करायचं नाही, कोणी पोलिसांची चिंता करायची नाही, डायरेक्ट डायरेक्ट कार्यक्रम करायचा. म्हणून एवढंच सांगतो की आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाही, आम्हाला पहिली वीट काढायची नाही, पोलिसांनी आणि प्रशासनाने ठरवायचं. आता परत परत तुम्हाला ते लव्ह लेटर पाठवत बसणार नाही. उगाच उगाच आम्हाला आमची रद्दी वाढवायची नाही. आयुक्ताला सांगतो, माझ्या सिंधुदुर्गात पहिला जिल्हाधिकारी होता, त्याला माहिती आहे नितेश राणे काय चीज आहे, त्याला माहिती आहे मी काय सरळ बोलतच नाही अधिकाऱ्यांचं, मला प्रॉब्लेम आहे. म्हणून सांगतो, विक्रम कुमारजी तुम्हाला ओळखतो चांगला, माझ्या जंगलातून इथे पुण्यात आलेला आहात, म्हणून जे काम दिलंय या वाघमारे फागमारेकडून ठीक करून घ्या, नाहीतर त्याला माझ्या आकडे द्या. तसे पण 353 एवढे झालेत ना, अजून एक होऊन जाईल, काय विषय नाही. पण उगाच मस्ते, ह्याच्यानंतर कोणी पत्र पाठवायचं नाही, कोणी विनंती करायची नाही. यानंतर फक्त तारीख जाहीर होईल आणि मग इतिहास घडवण्यासाठी तयार व्हायचं, एवढं या निमित्ताने मी सांगतो. परत परत त्या सगळ्याच आई भवानीनी देणार तर आम्ही काय करायचं? हा, शक्ती शक्ती पण आई भवानीनीच द्यायचं, मग आम्ही कशाला रोज 2 वेळेचे जेवण खातो? म्हणून आई भवानीचा आशीर्वाद आपल्यावर आहे, आई भवानीचा आशीर्वाद आहे म्हणून तर हे भगवा वादळ आपल्याला इथे दिसतंय. पण आई भवानीला पण आपण सांगू, छत्रपती शिवरायांना पण आपण सांगू काय महाराज तुमच्या मावळे आतापर्यंत जिवंत आहेत. तुम्ही ज्या पद्धतीने त्या औरंग्याकडून तुमचे सगळे मंदिरं वाचवली, तसे पुढचे मंदिरं आता तुमचे मावळे वाचून तुम्हाला दाखवणार. तुम्ही एक साधा जाता जाता एक विचार करा, हेच अगर त्यांच्या मशिदीबद्दल झालं असतं तर हे ते मोर्चे काढत बसले असते का? हेच त्यांच्या कुठल्या मदरसाबद्दल झालं असतं तर हे आयुक्ताला पत्र पाठवत बसले असते का? नाही बसत. सगळी नाटकं आम्हीच करणार, सगळे व्हाईट कॉलर आम्हीच बनणार, सगळ्या घोषणा फक्त आम्हीच देणार आणि कार्यक्रम ते करणार. म्हणून आता हिंदू म्हणून तो आपली एवढी भीती निर्माण करा, दरारा निर्माण करा, दबाव निर्माण करा की कोणीही आमच्या धार्मिक स्थळांकडे वाकड्या नजरेने पाहिलं, कोणी आमच्या देवी देवतांकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर तो दोन पायावर घरी जाता कामा नये. एवढं काम तुम्ही लोकांनी करायचं. आणि ते काम केल्यानंतर एक फोन मला आणि महेश दादांना फक्त टाका. तुम्हाला कसं सुखरूप घरी पोहोचवायचं ते हा नितेश राणे काळजी घेईल, चिंता करू नका. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीस नावाचा, काही होत नाही आपल्या लोकांना, एक लक्षात घ्या, काही होत नाही. म्हणून हिंदू म्हणून यापुढे परत एकदा जाता जाता सांगतो, तेव्हा 4 जमले 5 जमले असं विचारू नका. जेव्हा हाक येईल, अगर हे नालायक निघालेच महापालिकेवाले, आणि तेव्हा तुम्हाला तारीख समोर दिसली, सगळेजण मोठ्या ताकदीने यायचं आणि आपल्या भगवा पुण्येश्वरला लावूनच घरी जायचं, एवढंच या निमित्ताने मी सांगतो आणि इथेच थांबतो. आणि एकदा जोरात होऊन दे, तो आयुक्त खुर्चीतून वरती उठला पाहिजे. जय श्रीराम, अरे जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.